मराठी माणसाला गृहीत धराल, मराठी भाषेला दुय्यम वागणूक द्याल, महाराष्ट्रात राहून महाराष्ट्रालाच विसराल, तर लक्षात ठेवा, एक पक्ष आहे जो गप्प बसत नाही, जो थेट बोलतो, जो अन्याय सहन करत नाही. तो पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. नऊ मार्च दोन हजार सहा हा दिवस सहज आलेला नव्हता. तो दिवस होता एका मोठ्या निर्णयाचा. शिवसेनेतून बाहेर पडून राज ठाकरे यांनी स्वतंत्र वाट निवडली. सत्ता सोपी नव्हती, मार्ग कठीण होता, पण विचार एकदम स्पष्ट होता: मराठी माणसासाठी स्वतंत्र लढा. आणि त्यातूनच जन्म झाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. राज ठाकरे म्हणजे घाबरणारा नेता नाही, दबावाखाली झुकणारा नेता नाही. तो बोलतो थेट, स्पष्ट आणि निर्भीड. मनसेची भूमिका सुरुवातीपासून एकच आहे: महाराष्ट्राआधी, मराठी माणूस आधी. मुंबईत राहून मराठी बोलायला लाज वाटावी, मराठी पाट्या हटवल्या जाव्यात आणि स्थानिक युवक बेरोजगार राहावा, मनसेला हे कधीच मान्य नव्हतं आणि आजही मान्य नाही. टोल नाक्यांविरोधात आंदोलन असो, मराठी पाट्यांचा आग्रह असो किंवा मराठी माणसावर होणारा अन्याय असो, मनसे नेहमी रस्त्यावर उतरलेली दिसते. फक्त बोलायचं नाही, तर करून दाखवायचं, हीच मनसेची ओळख आहे. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत संपूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला. नवख्या पक्षाचे तेरा आमदार विधानसभेत निवडून आले. अनेकांनी मनसेला दुर्लक्ष केलं होतं, अनेकांनी हा पक्ष तात्पुरता आहे असं म्हटलं होतं. पण मनसेने दाखवून दिलं, संख्या कमी असली तरी आवाज मोठा असेल तर त्याचा परिणाम होतोच. आजही मुंबई, पुणे आणि नाशिकसारख्या शहरांमध्ये मनसेचा शब्द म्हणजे थेट कारवाई. आजची मनसे फक्त मराठी मुद्द्यांपुरती मर्यादित राहिलेली नाही. विकासाचे प्रश्न, वाहतुकीची कोंडी, प्रदूषण आणि ढिसाळ प्रशासनावर राज ठाकरे थेट बोट ठेवतात. त्यांची भाषणं कानाला गोड वाटतीलच असं नाही, पण ती सत्य असतात आणि म्हणूनच ती सत्ताधाऱ्यांना अस्वस्थ करतात. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा केवळ एक राजकीय पक्ष नाही, तो आहे मराठी माणसाच्या स्वाभिमानाचा आवाज. सत्ता येईल आणि जाईल, पण जो आवाज मराठीसाठी उठला आहे तो आवाज कधीच गप्प बसणार नाही. तुमचं याबद्दल मत काय आहे ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय.